चिकन बघा काय भारी वाटतंय, एवढं भारी मॅरिनेशन झालंय ना. खडा मसाला टाकून घेऊया, कांदा, टोमॅटो आणि त्याला कलर बघा काय भारी आलाय, एवढा भारी वाटतंय ना, आताच वाटतंय की मस्त खायला घ्यावे. नमस्कार मंडळी, आज आहे थोडा आपल्याकडे प्लॅन आहे, पार्टीचा प्लॅन आहे. आता प्लॅनिंग तर झालंय, आता चाललो आम्ही चिकन आणायला. एक 2-2.5 किलो चिकन आणायचं आहे आणि चिकन पाव बनवायचं प्लॅनिंग चालू आहे. तर सगळं मटेरियल जे लागणार आहे साहित्य ते सगळे घेऊन येतो आम्ही. असे 3-4-5 जण आहोत आम्ही. तर आता इथून जाणार आहोत आपण वेळवीमध्ये चिकन आणायला. हे जा लवकर, बाईक घेऊन ये रे. येतोय ना? हा मग चला. पाऊस पण पडून गेले आता. आणि ही आपली वाडी आहे. पाऊस थोडासा कमी झालाय ना आता. भात शेती लावली आहे आजूबाजूला, भारी वाटते. कुठे चाललाय रे? चिकन शॉप असतो ना रे ओपन पण दुपारचा? हा चालेल.
सेवा काय करूया, सेवा काय करूया.
हा हा बघूया,
खाली काहीतरी भात लावताय, भात लावताय, सेवा करी करूया.
चल. पाणी जातो आता हा व्यवस्थित तिथून. हे एक चरक आली पावसाची, पण पाणी बघ किती आला, मस्त आला पाणी.
खाली भात लावताय, मग सेवा काय करते तिथं खाली
कुठे भात लावतायत? कुणाचा भात लावतायत आता?
म्हणणे का त्यांचं म्हणणे
हा त्याचा भात राहिलाय ना रे. चला.
कल्पेश आहे, वेळवीत आलोय. आता आपण वेळवीत आलो. हा वेळवीतला स्पॉट आहे, वेळवीतला नाका म्हणाला तरी चालेल. वेळवीतले फेमस स्पॉट सावली.
या
हा सुटली आता, हायस्कूल आहे तिकडे जवळच.
ये आरामात हा मार्या माझी ती
आता बस बस इथेच थांबूया. थांबव रोहित. सांग ना तुला 2 किलो चिकन सांग. स्पॉट झाला आता बघितलं. बघा चिकन मसाला आहे, हा 2 पॅकेट द्या ना. आणि कोथिंबीर कशी आहे? 10ची द्या. 10ची कोथिंबीर, चिकन मसाला, आणखी अद्रक लसूण पेस्ट असेल ना, आलं लसूण पेस्ट, ते एक द्या. चिकन आपला रेडी झालं आहे आणि ही वेळवी आहे, आत्ता जस्ट बस गेली. आणि हा झाड बघा मस्त मोठा आहे एकदम. हां नाही सामान, हां सामान रेडी झालं आहे. चिकनसाठी लागणारं सामान तर घेतलं आहे आपण.
ठीक आहे.
चल आता चिकन घेऊया. चिकन पण रेडी झालं असेल.
आणि आम्ही गरीब इथं झोपा काढतो तेव्हा नाही तुम्हाला समजत.
झालं ना?
हो झालं.
तो ना
चला चिकन घेतलं आपण आणि तिकडे जो मसाला लागतो तो मसाला पण रेडी आहे. आता घरी निघूया आणि मग पुढची तयारी करायला लागेल.
बायकांसारखं चालते. तो मी काय सांगतो तुम्हाला.
आणि हा स्पॉट आहे तो वेळवीचा आहे. आता आपण वेळवीला आलो. वेळवी आपल्यापासून जवळजवळ एक 4 ते 5 किलोमीटर आहे. आणि काही बाजार असेल किंवा दुकानं वगैरे असतील, दुकानात यायचं असेल तर आपण इकडे येतो. इथे समोरच हायस्कूल आहे. आता आपण वेळवीतून जाऊन आलोय आणि आपण जवळजवळ आता 2 किलोच्या आसपास चिकन आणलंय. आता त्याचे पीस काही मोठे आहेत, ते पीस बारीक करून घेतो मी. आणि आता याला स्वच्छ एकदा धुवून घेऊया आणि मग मॅरिनेशनसाठी एक अर्धा एक तास ठेवून देऊया. आणि आज आपल्याला बनवायचं आहे चिकनची ग्रेव्ही आणि पाव असणार आहे, चिकन रस्सा आणि पाव असा प्लॅन आहे आपला. तर चला आता पटापट मी चिकन आहे तो साफ करून घेतो आणि मग पुढची जी काय प्रोसेस आहे ती आपण बघूया. आता चिकन आपण व्यवस्थित धुवून घेतलंय, स्वच्छ केलंय आणि आता त्याला जी आलं लसूण पेस्ट आपण आणली आहे ती लावून घेऊया. मॅरिनेशनला ठेवूया. आता जवळजवळ एक अर्धा तास तरी जास्त आपल्याला ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी. आणि आता चिकन मसाला आपण आणलाय तो थोडासा टाकून घेऊया आणि बाकीचा आहे तो आपल्याला नंतरला फोडणीला द्यायला लागेल. थोडीशी हळद आहे, ती हळद टाकून घेऊया आणि लाल मसाला आहे, तिखट मसाला, तो थोडासा टाकून घेऊया. आता जास्त नाही टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे, कारण आपण फोडणीला देणार आहोत तेव्हा टाकायला होईल. आता व्यवस्थित मिक्स करून घेतो. त्याला चिकन व्यवस्थित कोट झाला पाहिजे मसाला चिकनला. आणि आपण आहे हे आहेत ना, हे आपल्या थोडेसे तव्यावरती फ्राय करायचे आहेत. तर त्याला पण त्या पीसला पण आपण हे सगळं मसाला वगैरे ते लावून घेऊया.
थोडीशी हळद, चवीनुसार थोडासा मीठ टाकायचा, जास्त मीठ नाही टाकायचं कारण आपण फोडणीच्या वेळेला पण मीठ टाकणार आहोत. तर थोडासा मीठ टाकून घेतला, ह्याच्यावरती पण मीठ टाकून घेतो थोडासा, आणखी थोडा दे. आता हा आपल्या मॅरिनेशनसाठी रेडी आहे. ह्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे, नाहीतर मग दही असेल तर दही टाकून घेऊ. आणि हा एक अर्धा तास आता ठेवून देऊ आपण मॅरिनेशनला, त्याच्यानंतर पुढची काय प्रोसेस आहे ती करू, फोडणी देऊ. लिंबू आहे, थोडासा लिंबू पण पिळून घेऊया वरती, एक अर्धा लिंबू, आणि ह्याच्यामध्ये पण पिळून घेऊया. हा आपल्याला थोडासा तव्यावरती फ्राय करायचा आहे, भाजून घेतला तरी पण चालेल. चला मॅरिनेशनची प्रोसेस आता कंप्लीट झाली आहे, आता ठेवून देऊया आपण, जवळजवळ एक अर्धा तास ठेवूया आणि मग त्याच्यानंतर चिकनला फोडणी देऊन घेऊया. इकडे निखिल आहे, निखिलला कोथिंबीर कापायचं काम दिलं आहे.
ह्याच टोपात टाका शिजवायला.
प्रत्येकाने आता थोडी थोडी कामं घेतलेत. कोथिंबीर आणि टोमॅटो हा काम निखिलकडे दिलेलं आहे.
शिजवायला पण ह्याच टोपात.
ह्याच्यात नाही, ह्याच्यात शिजवा,
हा बघा
त्याच्यात आणि ह्याच्यात
ह्याच्यात.
चिकन बघा काय भारी वाटतंय, एवढं भारी मॅरिनेशन झालंय ना. आणि हा आहे तो आपल्याला तव्यावरती फ्राय करायचा आहे, ते पीस आपण वेगळे काढून ठेवलेत.
ह्याच्यात पिळून घ्या, म्हणजे त्याच्यात पाणी नाही सांडणार.
निखिल आता शाळेतून आला आहे आणि त्याला मी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो वगैरे कापायचं काम दिलं आहे.
तो सारवायचंच आहे, उद्या सारवायला आहे.
इकडे बघ रे वरती, एक्सपर्ट आहे हा कापण्यात सगळं. कांदा, टोमॅटो,
डावरे आता.
टोमॅटो मस्त आता बारीक करून घेऊया. आणि हे बघा मॅरिनेशनला ठेवलेलं मस्त कोथिंबीर, कढीपत्ता सगळं टाकून घेतलं आहे, भारी वाटतंय. चला आता पटापट टोमॅटो, कांदा व्यवस्थित बारीक करून घेऊया आणि मग फोडणीला देऊया.
हम्म? नाही नाही नाही.
आता जवळजवळ एक पाऊण तास व्हायला आलाय आणि चिकन आहे तो चिकन मस्त मॅरिनेट पण झालंय. आता आपण इकडे बघा, हा आहे ना, हा आपण ओला वाटण काढून घेतलाय, म्हणजे खोबरा आणि सुका खोबरा तो भाजून कांदा, लसूण असेल, अद्रक असेल, कोथिंबीर, त्याचा हा आपण ओला वाटण काढून घेतलाय. इकडे कढीपत्ता आहे, इथे कोथिंबीर आहे, हा कांदा कापून घेतलाय, टोमॅटो आहे, चिकन मसाला, अद्रक लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट, खडा मसाला आहे, हा सगळा आपला मसाला आहे. आणि तिथे बघाल तर तिथे आपण तो फ्रायसाठी पण काढून ठेवलाय, तो फ्राय करायचा आपल्याला, तो पण आपण नंतरला घेऊ. आणि हा इथे आहे ना, हा आपला टोप आहे. टोपाला मस्त आपण लेवण करून घेतले, करपायला नको म्हणून भुरीचे लेवण करून घेतले. आता हा टोप आहे तो चुलीवरती ठेवतो. आज आपल्याला चुलीवरचा चिकन करायचा आहे, चिकन रस्सा आणि पाव असा बेत आहे आपला. आणि चुलीवरच्या चिकनची टेस्ट असेल ती एक नंबर लागते. तर चला आता टोप तापला की आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता आपला टोप आहे तो टोप मस्त तापलाय, तेल टाकून घेतो. तेल टाकलाय, तेल थोडासा गरम होऊन दे. तेल चांगला गरम झालाय. आता खडा मसाला आहे, खडा मसाला टाकून घेऊया. कांदा जवळजवळ 2 आपण मोठे कांदे घेतले होते. तो कांदा आहे तर कांद्याची फोडणी देऊन घेऊया.
ठीक आहे, तिथे काय चाललं?
कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया आणि मग सगळं पुढचा जे काय आहे तर मसाले ते टाकून घेऊया. कांदा आता मस्त कलर पण कांद्याचा चेंज झालाय. कढीपत्ता टाकून घेतोय. आता हे ती आलं लसूण पेस्ट आहे ती पण टाकून घेऊया. आपण मॅरिनेशनला पण आलं लसूण पेस्ट वापरले, त्यामुळे ह्याच्यामध्ये कमी असेल तरी काय हरकत नाही. टोमॅटो 2 मोठे टोमॅटो घेतलेत आपण, ते पण टाकून घेऊया. आता टोमॅटो आहेत ना ते थोडेसे नरम होईपर्यंत शिजवून देऊया आणि मग त्याच्यानंतर पुढचे जे मसाले आहेत ते ऍड करूया.
आता आपण थोडासा हलका मीठ टाकून घ्यायचा. मीठ ह्याच्यासाठी टाकायचं की टोमॅटो आहे तो थोडासा, टोमॅटो आणि कांदा तो नरम पडतो आणि लवकर शिजतो, म्हणून आपण थोडासा मीठ ऍड केलाय. आपण मॅरिनेशनला पण मीठ ऍड केलंय, इथे पण मीठ ऍड करतो. यानुसारच आपल्याला चिकनमध्ये मीठ ऍड करावं लागणार आहे, नाहीतर जास्त टाकलं तर खारट होईल. आता याला मस्त पाणी सुटेल. ह्याच्यामध्ये आता चिकन मसाला आहे, तो चिकन मसाला ऍड करतो. दुसरा आहे तो आपला तिखट मसाला आहे घरी बनवलेला, तो ऍड करून घेऊया. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्या पद्धतीने तिखट करायचं आहे. वाटलं तर आपण पुन्हा ऍड करून घेऊ शकतो. हळद राहिली आहे, हळद पण थोडीशी हळद ऍड करून घेऊया. आपण मॅरिनेशनला पण हळद टाकली आहे, त्यामुळे जास्त हळद नाही ऍड करत. मसाल्याला कलर तर एकदम भारी आलाय, टेस्टला पण भारीच होईल. आता आपण हा बघा, ह्याला तेल पण सुटलाय व्यवस्थित, मसाला फ्राय झालाय. आता हा जो आपण वाटण काढून घेतलाय तो वाटण थोडासा आता ऍड करून घेऊया आणि बाकीचा आहे तो चिकन व्यवस्थित शिजल्याच्या नंतर त्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपण बघू, म्हणजे केवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार आपण ऍड करू. आता हा थोडासा वाटण काढून घेतलाय, तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हा बाकीचा वाटण तो ठेवूया, तो आपण नंतरला ऍड करू. आता याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेऊ, परतवून घेऊया. जवळजवळ 2 किलो चिकन आणलंय आपण, त्यानुसार हे सगळे मसाले आपण ऍड करतोय. हा आता मस्त हा वाटण पण हे तेल सुटायला लागलंय. थोडंसं पाणी आहे तो ऍड करून घेतो. चिकन आपण मॅरिनेट केलाय तो आता ऍड करून घेऊया याच्यामध्ये.
चिकन आहे तो त्या मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. फिरवून घेऊया
ते सुनील काका कुठे गेले ना?
आणि एकदम थोडासा पाणी ऍड करायचं आहे आणि वाफेवर त्यांना शिजवून देऊ. एक 10-15 मिनिटं झाले आता. आणि ह्या वरती पाणी आहे, पाणी पण आता काढून आतमध्ये आपल्याला टाकायला लागेल. ह्याला पण पाणी चिकनला सुटलं आहे, तर हा पण पाणी ह्याच्यामध्ये ऍड करूया आणि जेवढं आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी ऍड करून घेऊ.
तो धर नाही तर पडले बघा.
आता हा जो आपण मसाला ठेवलेला आहे तो पण ऍड करून घेऊया. आपण जो पीस एक मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे, मॅरिनेशन झालंय, हे फ्राय करायचे पीस आहे. आणि इकडे गॅसवरती तवा ठेवलाय आपण फ्राय करायला, मस्त तापलाय पण.
मग मग
मग
आणि याच्यावरती आता हे पीस आहेत ते मी फ्राय करायला टाकून घेतो.
नको
इथे नाही मला तरी इथे ते खालती इथे ठेवा पाणी पाणी मध्ये पाहिजे.
ए बोल.
आता हे बघा मस्त फ्राय झालं आहे. आता पलटी करून घेऊया की भारी पलटी करून घेतो. पीस बघा काय भारी वाटत चालू आहे. ते एक एक पीस पलटी करून घेऊया. तिकडे आपला रस्सा आहे चिकन ग्रेव्ही रस्सा, तो पण बनतोय. आणि हे पीस काही आपण फ्राय केले आणि मग नंतरला टेस्ट करूया, बघूया कसं होतं. चला फायनली आपण हे पीस फ्राय केलेत आणि त्याला कलर बघा काय भारी आलाय. एवढा भारी वाटतंय ना, आताच वाटतंय की मस्त खायला घ्यावे.
त्यांनी सांगितलं
ह्या स्टार्टर म्हणून आपण केलंय, मस्त कलर आलाय.
मी बोललो तर
आता हे पण आपली डिश रेडी झाली आहे आणि चिकन आहे तो पण ऑलमोस्ट रेडी झालाय. भारी वाटते आहे. लगेच असं काढून डिशमध्ये गरमागरम खायला घेऊ शकतो असे झालेत. आणि बाहेर मस्त पाऊस पण पडतोय. तर तुम्ही पण असे कधीतरी चिकनचे पीस आहेत ते फ्राय करून नक्की बघा, भारी वाटतील.
हो नाही खात.
हा बघा आपला चिकन आहे तो ऑलमोस्ट झालाय रेडी. आपण जास्त रसाच ठेवणार आहोत आणि भारी वाटतंय, त्याला कलर पण खूप भारी आलाय.
ए हा.
हे बघा कलर बघा काय भारी आलाय. चिकन आपल्या रेडी झालंय आणि कलर बघा त्याला तरी जी आली आहे ना एक नंबर वाटतंय. आणि आता मस्त वरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता थोड्या वेळात आपण जेवायला बसू, म्हणजे चिकन रस्सा आणि पाव आहेत. उघड बघूया. अरे एक नंबर, फुल भारी कलर आलाय मस्त. आणि आता रेडी झाली आपल्या सगळ्या तयारी. इथे कांदा लिंबू कापून घेतलाय आपण.
विचार त्याला हा, नाही तर कसं तारून देऊ का विचार.
आणि हा बघा आपण चिकन पीस जे फ्राय केलेत ते आहे.
मी पण त्याचा म्हणजे काय करतो?
हे बघा, एवढे पाव आणलेले आहेत. पावाच्या किती लादी आहेत रे पावाच्या?
120.
120 आहेत पाव. 1 2 3 4. आणि इकडे स्प्राईट आहे.
नाही, भांडा नाही.
चला फायनली हे बघा रेडी झालं आहे. chicken fry, लिंबू, स्प्राईट आहे, हा रस्सा आहे, पाव आणि ही सगळी आपली मंडळी बसलेत पण बघा. चला आता रेडी झालं आहे मस्त रस्सा. ओमकारला वाढायचं काम दिलं आहे आणि हे सगळे बसलेत, निखिल, सुजित, रोहित आणि अजून 2 मेंबर आपले आहेत. रस्सा दे भरपूर, कारण पावला रस्सा भरपूर लागेल. हे बघा डिश रेडी झाली आहे, ठेवतोय आता. हा इकडे वाढायला चालू केलं आहे. चला आता सगळे ताट पण रेडी आहेत आणि ताटामध्ये काय काय बघायचं आहे हे बघा. chicken fry केलेले पीस आहेत, लिंबू आहे, कांदा आहे, चिकन रस्सा केला आहे पण तो आहे, पाव आहेत, पाणी आहे. वाट बघतायत रे, कधी बसून वाट बघतायत, कधी स्टार्ट करणार. स्प्राईट पण आणलाय आपण जेवल्याच्या नंतरला. जवळजवळ 120 पाव आणलेत आपण, बघूया किती संपतात.
करा रे चालू.
करा सुरुवात करा. कसं झालंय ते सांगा नक्की.
मस्त.
कसं झालं रे हे, कसं झालं निखिल,
चांगला आलाय.
मस्त.
कसं झालं रे? व्यवस्थित ना? जा ओमकार तू बस, ओमकारला बघूया टेस्ट करायला सांगूया कसं झालंय ते सांग.
जा तू उठ, थांब आधी. खायला सुरुवात नाही करू. काय चालतो आपल्या मोबाईल हातात.
हाय का बरं आहे?
हो, मस्त झालाय.
चला आता किती जेवढे संपतील तेवढे पाव संपवू आम्ही. आज स्पेशली प्लॅनिंग असं झालेलं की आज गटारी स्पेशल म्हणून आम्ही सगळेजण घरी पण होते, संध्याकाळचा प्लॅन झाला तर आम्ही म्हटलं बघूया चला आज काहीतरी प्लॅन करू. असं अचानक ठरलं, असं काय प्लॅन व्यवस्थित असं केला नव्हता की करायचं तर असं नव्हता, पण मग चिकन पाव करायचं ठरलं आणि तो पण भारी झाला आहे. आता चला मी पण बसतो जेवायला. खूप भरपूर शूट केला आहे, रेसिपी बनवून पण आला, आता कंटाळा, आता लागले भूक. आणि या तुम्ही पण आमच्याबरोबर चिकनची पार्टी करायला या. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आणखी आपल्या पार्टीचे काय झालेच तर नक्की बघायला भेटतील.